नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकारणात उभ्या राहिलेल्या एका मोठ्या घडामोडीबद्दल. एकनाथ शिंदे यांच्यासमोर उभे राहिलेले तीन मोठे राजकीय धक्के. 12 नोव्हेंबरला कोर्टात शिंदे गट आणि ठाकरे गट यांच्या पक्ष आणि चिन्हाबाबत सुनावणी आहे, पण त्याआधीच शिंदेंना तीन ठिकाणी जबर धक्के बसलेत. जळगाव, सोलापूर आणि नंदुरबार. भाजप आणि शिंदे यांचं नातं आता वरून एकसंघ दिसतंय, पण आतून तडे गेलेत. हेच या सगळ्या घटनांनी दाखवून दिलंय. थोडं मागे वळून पाहूया. 2022मध्ये एकनाथ शिंदे यांनी बंड केलं आणि शिवसेनेचा मोठा गट घेऊन भाजपसोबत सत्ता स्थापन केली. त्यावेळी असं वाटलं आता महाराष्ट्रात महायुती मजबूत होईल, पण हळूहळू वास्तव वेगळं दिसायला लागलं. पहिलं संकेत आलं तेव्हा अमित शहा यांनी स्पष्ट सांगितलं, महाराष्ट्रात भाजपला आता कुणाच्याही कुबड्यांची गरज नाही. हे वाक्य साधं वाटलं, पण राजकारणात याचा अर्थ मोठा होता. याचा थेट संदेश असा, भाजप आता स्वबळावर लढायला तयार आहे. याच पार्श्वभूमीवर शिंदे गटात बेचैनी वाढली. ठाण्यात भाजपकडून 133 उमेदवार तयार असल्याची घोषणा झाली. याचा अर्थ तुम्ही आहात ना आमचे मित्र, पण आम्ही आमची तयारी केली आहे. पहिला मोठा धक्का बसला जळगावमध्ये. इथं शिंदे गटाचे नेते आणि मंत्री गुलाबराव पाटील यांच्याच आमदाराने बंडखोरी केली. आमदार किशोर पाटील यांनी जाहीर केलं की आम्ही पाचोरा भडगाव मतदारसंघात शिवसेना शिंदे गट स्वबळावर निवडणूक लढणार. ही घोषणा ऐकून सर्वांचे कान उभे राहिले. महायुतीचं समीकरण असताना स्वबळावर लढवणार म्हणजे काय? हा थेट संदेश होता, भाजपवर नाराजी आहे. किशोर पाटील यांनी आरोप केला, भाजपने विधानसभेच्या निवडणुकीत आमच्या विरोधात बंडखोर उभे केले. गुलाबराव पाटील यांनीही या तक्रारीला पाठिंबा दिला. त्यांनी म्हटलं, भाजपने माझ्यावरही अन्याय केला होता, पण आम्ही कच्चे नाही. ही वक्तव्य म्हणजे शिंदे गटात भाजपविरोधी भावना वाढल्याचं स्पष्ट चिन्ह होतं. जळगाव जिल्ह्यात भाजपचे दोन्ही खासदार महिला आहेत आणि त्या मोठ्या मताधिक्याने जिंकल्या. मात्र शिंदे गट म्हणतो, आम्ही मदत केली पण त्याचा मोबदला मिळाला नाही. म्हणजेच आता गटात राग आहे आणि तणाव उफाळून येतोय. दुसरा धक्का बसला सोलापुरात. मोहोळ तालुक्यातील शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख नेते नागनाथ क्षीरसागर आणि सोमेश क्षीरसागर थेट भाजपच्या गोटात गेले. हे दोघं कोण होते? हेच ते लोक जे भाजपचे कट्टर विरोधक होते, पण आता तिकडे गेले. या प्रवेशाने शिंदे गटात खळबळ उडाली, कारण सोलापूर जिल्ह्यात महायुतीचे समीकरण बिघडू नये म्हणून दोन्ही गट एकत्र येत होते. पण भाजपने शिंदे गटाला वळसा घातला होता. हे स्पष्ट दाखवते की स्थानिक पातळीवर सत्तेची युती आणि जमिनीवरील वास्तव यात मोठं अंतर आहे. तिसरा आणि सर्वात मोठा धक्का बसला नंदुरबारमध्ये. इथे कुकुडखुंड गावात सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि अनेक कार्यकर्त्यांनी माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. ही छोटी घटना नव्हती. शेकडो लोकांनी एकनाथ शिंदेंची शिवसेना सोडली. हिना गावित यांनी स्पष्ट सांगितलं, नंदुरबार जिल्ह्यात भाजप आणि शिंदे गटाची युती होणार नाही. म्हणजे स्थानिक निवडणुकीत भाजप थेट शिंदे विरोधात लढणार. हा शिंदे गटासाठी तिसरा आणि सर्वात वेदनादायक धक्का होता. आता या तिन्ही घटनांमधून एक गोष्ट स्पष्ट होते, महायुतीत वरवर एकता दिसते पण आतून संघर्ष सुरू आहे. एकनाथ शिंदेंना भाजपच्या प्रत्येक हालचालीकडे आता संशयाने पाहावं लागतंय. भाजप ठाण्यात, नंदुरबारमध्ये, सोलापुरात स्वतःचे उमेदवार तयार ठेवते. म्हणजेच संदेश अगदी स्पष्ट आहे, तुमच्यासोबत आहोत पण अवलंबून नाही. दरम्यान शिंदे गटात ही अंतर्गत नाराजी आहे. काही नेते भाजपजवळ गेले तर काही शिंदेंच्या निर्णयावर नाराज आहेत. गुलाबराव पाटील म्हणतात, मी अजूनही वाघ आहे पण जबाबदारीने वागतो. हे वाक्य दाखवून देतं की ते मनातलं दडपून ठेवतायत. आता परिस्थिती अशी झाली आहे की महायुतीपेक्षा मी माझं बघतो हा विचार पुढे येतोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही दिवसात जाहीर होणार आहेत. त्यातच 12 नोव्हेंबरला कोर्टात मोठी सुनावणी आहे. या दोन घटनांमुळे महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा उलथापालथ होऊ शकतं. शिंदे गटाचं अस्तित्व टिकवणं, कार्यकर्ते जोडून ठेवणं आणि भाजपसोबत ताळमेळ साधणं ही तिन्ही कामं एकनाथ शिंदेसमोर मोठं आव्हान बनली आहेत. एका पक्षात दोन वाघ राहू शकत नाहीत असं म्हणतात. आता शिंदे आणि भाजप यात कोण मोठा वाघ ठरेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या गोंधळाचा फायदा कुणाला? तर स्पष्ट आहे, महाविकास आघाडीला. कारण विरोधक शांत बसलेत आणि सत्तेतलेच एकमेकांना घेरतायत. शिंदे आणि भाजप यांचं नातं ढासळलं तर शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र येऊन शिंदे गटाच्या मतदारांवर थेट हल्ला करू शकतात. राजकारणात जेथे सत्ता असते तेथे ईर्ष्या असतेच. आता ही ईर्ष्या हळूहळू उघड होत चालली आहे. मित्रांनो, आज आपण पाहिलं जळगाव, सोलापूर आणि नंदुरबार या तिन्ही ठिकाणी एकनाथ शिंदेंना बसलेले तीन मोठे धक्के, भाजपने दिलेले संकेत, कार्यकर्त्यांतील असंतोष आणि कोर्टाची येणारी सुनावणी. या सगळ्यामुळे पुढचे काही दिवस महाराष्ट्राच्या राजकारणात खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. शिंदे गटाचं अस्तित्व टिकेल का?
भाजप खरंच स्वबळावर लढेल का आणि महाविकास आघाडीला या फटीतून संधी मिळेल का, हा मोठा प्रश्न आहे. राजकारणात मित्र कायमचे नसतात आणि शत्रूही कायमचे नसतात. आज जो सोबत आहे तो उद्या विरोधातही असू शकतो. हाच या खेळाचा नियम आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपलं मत कमेंटमध्ये सांगा आणि एकनाथ शिंदे पुढे काय करतील यावर तुम्हाला काय वाटतं? लवकरच भेटूया महाराष्ट्राच्या आणखी एका मोठ्या राजकीय विश्लेषणात. जय महाराष्ट्र, जय हिंद.